गुड. काही नाही करायचं, स्वस्थ बसायचं आहे. स्वस्थ बसा. मिल गया तो मिल गया. शांत बसा 15 मिनिटासाठी. Don't get disturbed. तुम्हाला काही घरदार नाही अशी कल्पना करा आणि इथं बसा, डोळे झाका. प्रयत्न एवढाच करा, हे सगळ्या प्रोसेसमध्ये झोप लागण्याची शक्यता असते. प्रयत्न एवढाच करा की जागं राहता येईल. त्यातून झोप लागली तर इलाज नाही आपल्याला, पण जागं राहण्याचा प्रयत्न करा. मी तरी तुम्हाला झोप येईल इतक्या डीप लेवलला नाही नेणार आज तरी. श्वास आत घ्या, एक दीर्घ श्वास आत घ्या आणि तोंडावाटे सोडा. आणखीन एक दीर्घ श्वास आत घ्या आणि सोडा. असं 5 वेळा करा. तोंडावाटे सोडायचं आहे आणि सोडताना सगळं शरीर हलकं होतंय, शिथिल होतंय अशी कल्पना करायची. मला मगाशी कोणीतरी विचारलं की तुमच्या चेहऱ्याला एवढी तुकतुकी कशी आहे? त्या अनंताला स्पर्श झालेला आहे म्हणून त्याची तुकतुकी आहे, ती माझी नाही आहे. आता तुम्ही तुमच्या दोन्ही पावलांकडे लक्ष द्या. डोळे झाकलेलेच असू देत, मनामध्ये दोन्ही पावलांच्याकडे बघा. ती शांत शिथिल झालेत अशी कल्पना करा.
मग दोन्ही पिंढऱ्यांच्याकडे बघा, त्याही शिथिल होत आहेत अशी कल्पना करा. दोन्ही गुडघे शिथिल होऊ देत. दोन्ही मांड्या, let it relax. सीटचा भाग रिलॅक्स होतोय अशी कल्पना करा. जाग राहा. ओटीपोटाकडे लक्ष द्या. ओटीपोटाचे स्नायू शिथिल होत आहेत, पोटाचे स्नायू शिथिल होत आहेत, छातीचे स्नायू शिथिल होत आहेत. पाठीच्या कण्याकडे लक्ष द्या. मानेपासून माकड हाडापर्यंत तुमचा पाठीचा कणा, त्याच्यावरून मनातून नजर फिरवा. शिथिल होतोय अशी कल्पना करा. संपूर्ण पाठीचे स्नायू शिथिल होत आहेत अशी कल्पना करा. जागे राहा. दोन्ही खांदे शिथिल होत आहेत, दोन्ही दंड शिथिल होत आहेत. कोपरापासून मनगटापर्यंतचे दोन्ही हात शिथिल होत आहेत. तळ हात, हाताची बोटं शिथिल होत आहेत. संपूर्ण डोकं शिथिल होतंय. कपाळावरचा ताण हलका होऊन कपाळ शिथिल होतंय. दातावरती दात गच्च पकडले असतील तर जबडा शिथिल होतोय. गाल शिथिल होत आहेत, पापण्या शिथिल होत आहेत आणि डोळे शिथिल होत आहेत.
जागे राहा. मी आता 10 पासून 1 म्हणणार आहे. 10 पासून 1 मोजल्यानंतर प्रत्येक अंकाबरोबर तुम्ही अधिक शिथिल व्हाल. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता तुम्ही जिथं बसलेले आहात, आता जरा लक्ष द्या तुमच्या संपूर्ण शरीराकडे. तुमचं संपूर्ण शरीर आता इथं बसलेलं आहे. आता हळूहळू आपण बसलेल्या शरीरामधूनच हळूच उठायचं आहे आणि शरीराकडे बघायचं आहे की आपलंच शरीर बसलेलं आहे. आता आपण जो बाहेर पडलेलो आहे ते इतकं हलकं झालेलं आहे की आपण आपल्या शरीराकडे बघतो आहोत आणि हळूहळू आपण वर चाललेलो आहे. आपण वरून आपल्या शरीराकडे बघतो आहे, आणखीन वर चाललेलो आहे, आणखीन वर जातो आहे आणि या हॉलच्या छताच्या लेवलला आपण गेलेलो आहे. आपल्याला आता सगळ्या हॉलमध्ये लोक दिसतायत, सगळे शांत बसलेले आहेत डोळे झाकून. आपण हॉलमधून बाहेर पडलेलो आहे आणि आपल्याला वरून बिल्डिंग्स दिसतायत. आपण वर चाललेलो आहे. आपल्याला हळूहळू आणखीन बिल्डिंग्स दिसायला लागलेल्या आहेत. आणखीन वर चाललेलो आहे. आपल्याला दादरचा सगळा हा भाग दिसायला लागलाय. आपण आणखीन वर चाललेलो आहे, आणखीन वर चाललेलो आहे, आणखीन वर चाललेलो आहे. विमानातून खालती बघितल्यानंतर जसं दिसतं तसं आपल्याला दिसतंय सगळं.
सगळीकडे लाईट्स लागलेले आहेत, गाड्या जात आहेत, येत आहेत, रस्ते आहेत. हळूहळू हळू वर चाललेलो आहे. सी लिंक दिसायला लागलेला आहे आपल्याला, समुद्र दिसायला लागलेला आहे. आणखीन वर, आणखीन वर, आणखीन वर, आणखीन वर, आणखीन वर, आणखीन वर चाललेलो आहे आपण. आपण आणखीन वर, विमान गेल्यावर जसे वर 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 जातो तसे वर चाललेलो आहे आपण, वर चाललेलो आहे आपण, वर चाललेलो आहे. आता सगळं आपल्याला लांबून दिसायला लागलंय की लांबून काहीतरी आहे तिथं, लांबून काहीतरी हळूहळू छोटे छोटे लाईट्स दिसल्यासारखे दिसत आहेत. अंधार आहे आजूबाजूला सगळा, आपल्याला काही दिसत नाही आहे, पण आपण वर चाललेलो आहे, आणखीन वर चाललेलो आहे, आणखीन वर चाललेलो आहे, आणखीन वर चाललेलो आहे. इतक्या वर आता आपण गेलेलो आहे की आपल्या डाव्या हाताला एक चंद्रासारखं काहीतरी दिसत आहे. अरे तो चंद्र आहे, तो चंद्र आपल्याला दिसतोय आपल्या डाव्या बाजूला. आपण वर चाललेलो आहे, आपल्याला सगळी पृथ्वी दिसते आहे, हिरवीगार तेजस्वी पृथ्वी आपल्याला दिसते आहे. आपण चंद्राकडून देखील वर गेलेलो आहे, वर गेलेलो आहे, वर गेलेलो आहे. सगळीकडे अंधार आहे, सगळीकडे अंधार आहे. आपण वर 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 चाललेलो आहे, वर चाललेलो आहे, वर चाललेलो आहे, वर चाललेलो आहे, वर चाललेलो आहे. आणि एका पॉइंटला आपण एका वेगळ्या डायमेन्शनमध्ये आता प्रवेश करणार आहे. तिथं मात्र अंधार नाही आहे. आपण एका प्रकाशाच्या अवस्थेमध्ये एंटर करणार आहे जिथं सगळीकडे प्रकाश आहे, नुसता प्रकाश आहे. हा अनंताचा प्रकाश आहे, हा अनंताचा प्रकाश आहे. इथं सगळं ओके आहे, इथं सगळं स्वस्थ आहे, इथं सगळं शांत आहे, इथं नुसता आनंद आहे, इथं प्रेम आहे. हा प्रेम, हा आनंद हे तुमचं आत्मस्वरूप अस्तित्व आहे. इथं सगळा पांढऱ्या रंगाचा तेजस्वी प्रकाश आहे. तुम्ही या प्रकाशामध्ये एंटर केलेलं आहे. तुम्हाला सगळीकडे प्रकाश दिसतो आहे. तुम्ही प्रकाशामध्ये न्हावून निघालेला आहे. आयुष्यामध्ये पहिल्यांदा तुमच्या शरीराचं वजन तुम्ही फील करत नाही आहे. तुम्ही अनंत आहे, आनंद आहे याची जाणीव तुम्हाला होते आहे. तुम्ही स्वस्थ तिथं नुसतं बसा. तो आनंद सगळा तुमच्या शरीराला स्पर्श करू दे. तो आनंद तुमच्या आतमध्ये आहे, तुमच्या बाहेरमध्ये आहे, सगळीकडे हा फक्त आनंद, तेजस्वी आनंद आहे. हा आनंद तुमचं आत्मस्वरूप अस्तित्व आहे, जे संपूर्ण आहे, जे अनंत आहे. इथं कोणत्याही गोष्टीची कमी नाही आहे. इथं सगळं प्रेम स्वरूप आहे, आनंद स्वरूप आहे, अनंत स्वरूप आहे. जे तुम्ही आहात, तुम्ही अनंत स्वरूप आहात, आनंद स्वरूप आहात, याची तुम्ही अनुभूती घेता आहात.
ह्याच्यामध्ये न्हावून निघा. प्रत्येक पेशीमध्ये तुमच्या हा आनंद आता संचारतो आहे. तुमच्या शरीरातल्या मिलियन्स पेशी अशा या आनंदाने चमकू लागलेल्या आहेत. तुम्ही प्रकाशमय झालेला आहात, तुम्ही प्रकाशमय झालेला आहात. आणि ह्या प्रकाशाच्या अवस्थेमध्ये तुमच्या जीवनामध्ये जिथं कुठं अंधार असेल तो अंधार दूर होऊ शकतो. हा प्रकाश तुम्हाला जीवनातील प्रत्येक अंधारातून बाहेर काढू शकतो. हा प्रकाशच तुमची वाट बघत होता, कारण तुमच्या आतलं हे शिवस्वरूप आहे. तुम्ही पहिल्यांदाच हा प्रकाश बघता आहात, अनंतामध्ये पसरलेला प्रकाश. हा सगळीकडे प्रकाशच प्रकाश आहे आणि इतका सुखावणारा प्रकाश आहे. इतका सुखावणारा प्रकाश तुम्ही कधी अनुभवलेलाच नाही, इतकं प्रेम तुम्ही कधी अनुभवलेलंच नाही. हे प्रेम कसलंही मानवी प्रेम नाही आहे, हे प्रेम अस्तित्वाचं एक रूपाचं दर्शन आहे. सगळीकडे एकच आहे, सगळं एकच आहे, अनंत आहे, असीम आहे, अमर्याद आहे आणि तुम्हीच या अनंताचे एक अंश आहात. हा आनंद अनुभवा. या आनंदाच्या अवस्थेमध्ये नेण्याचं प्रयोजन एवढंच की तुमच्या प्रत्यक्ष थ्री डायमेन्शनल आयुष्यामध्ये जिथे कुठे ज्या कुठल्या लेवलला अंधार असेल तो अंधार आता दूर होण्यास सुरुवात होईल. हा प्रकाश तुमच्या आतला प्रकाश आहे आणि तुम्ही प्रकाश आहात याची जाणीव तुम्हाला झालेली आहे. तुम्ही सुखावलेले आहात, मनोमनी सुखावलेले आहात. सुखावा. तुम्हाला आज मी नुसतं तुमच्या पूर्वीच्या जन्मामध्ये नेलेलं नाही आहे, तर मी तुम्हाला अशा अवस्थेमध्ये नेलेलं आहे की जिथं तुमच्या कुठल्याही जन्मांमध्ये कुठल्याही पद्धतीचा जर अंधार चिकटलेला असेल तर ह्या तुमच्या प्रकाश स्वरूपाने तो अंधार दूर झाला पाहिजे. हा आपला एक फार परम उच्च उद्दिष्ट आहे आणि ते सफल होऊ शकते. तुम्ही प्रत्यक्षात ज्यावेळेस बाहेर याल या अवस्थेतून त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये काय काय बदल होऊ शकतात हे आपण बघायचे आहेत. ह्या अनंताला स्पर्श केलेला आहे, तुम्ही तुमच्याच आतल्या अनंताला स्पर्श केलेला आहे. तुम्हाला जाणवत असेल की इथं तुम्ही जिथं आहात तुम्हीच तो प्रकाश आहात, तुमच्यापेक्षा वेगळं इथं काहीच नाही आहे. ह्या अनंताचं दर्शन तुम्हाला मी आज घडवलेलं आहे. स्वस्थ बसा. तुम्हाला आज आत्मदर्शन झालेलं आहे.
हळूहळू तुम्हाला पृथ्वी दिसायला लागलेली आहे. हळूहळू पृथ्वीच्या जवळ यायला लागलेले आहात. अतिशय तेजस्वी, हिरवी, निळी, गोल, व्हायब्रंट अशी पृथ्वी जवळ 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 येऊ लागलेले आहात. आता विमानातून दिसतंय तसे लाईट्स दिसायला लागलेले आहेत आणि जवळ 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 आणखीन आता तुम्हाला डिफाईन करता यायला लागलेलं आहे की तुम्ही मुंबईच्या वर आहात. हळूहळू हळू या मुंबईच्या जवळ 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 तुम्ही जिथं मगाशी जिथून तुम्ही बिल्डिंग्स बघितल्या होत्या त्या बिल्डिंग्सच्या अवस्थेत आहात. तिथून खाली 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 उतरत या हॉलमधून या हॉलच्या छतापर्यंत सगळे आहात. सगळे बसलेले आहेत. हळू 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 तुमच्या प्रत्यक्ष शरीरामध्ये तुम्ही पुन्हा अवतरत आहात. पण आता तुम्ही बदललेले आहात. आता एक विलक्षण परिवर्तन तुमच्यात घडलेलं आहे, कारण त्या अनंताचा प्रकाश आता तुम्ही तुमच्या आत घेऊन तुमच्या शरीरामध्ये प्रकटलेले आहात. तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये जिथं कुठं अडथळे असतील, जिथं कुठं अंधार असेल, जिथं जिथं तिमिर असेल, तो तिमिर दूर होण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. या अनंताच्या बरोबर राहा, कारण जो जे वांशिल तो ते लाहो, ही या अनंताची क्वालिटी आहे. हाच अनंत तुम्ही आहात. मनोमनी दोन्ही हात तुमच्या छातीवर ठेवा आणि तुम्हाला तुमचं आत्मदर्शन झालं ह्याचा आनंद मनामध्ये घ्या. सुखावा, कृतज्ञ व्हा की तुमचं आयुष्य, तुम्ही इतके भाग्यवान आहात की आज तुम्ही तुमचं खरं स्वरूप बघितलेलं आहे, आत्मस्वरूप बघितलेलं आहे. आणि हे आत्मस्वरूप ज्यावेळेस तुम्हाला स्पर्श करेल त्यावेळेस तुमचं आयुष्य आंतरबाह्य बदलून जाईल. आजपासून तुमच्या जीवनाला एक वेगळी सुरुवात होण्याची शक्यता आहे. मनोमनी सुखावा, फील गुड. हा आनंद तुमच्या चेहऱ्यावर देखील प्रकटू दे. हा आनंद फील करा, तुमच्या छातीच्या मध्यभागी निर्माण झालेला हा आनंद. Feel good, feel good, feel good. हात खाली ठेवा. हळुवारपणे हळुवारपणे डोळे उघडा.
बोरकरांची एक कविता आहे, अनंता तुला कोण पाहू शके रे. आज जर माझ्याशी तुम्ही जर जुळला असाल तर तुमच्यापैकी सगळ्यांनी त्या अनंताला पाहिलेलं आहे. त्या अनंताचा स्पर्श ऑलरेडी स्पर्श आहे म्हणून तर जिवंत आहे, पण तुम्ही तो महसूस केलेला आहे. आणि हाच प्रकाश जर आतमध्ये तैवत राहिला तर लाईफ गेट्स ट्रान्सफॉर्म्ड. मग तुम्ही सामान्य म्हणून आयुष्य जगणार नाही. कोणीही असा, काहीही करत असा, मग तुम्ही सामान्य राहणार नाही. कारण मुळात तुम्ही सामान्य कधीच नव्हता. तुम्ही मान्य केलं की तुम्ही सामान्य आहे म्हणून तुम्ही सामान्य आहात. या बेडीतून बाहेर जर पडू शकलात, माझ्या परीनं मी आज प्रयत्न केलेला आहे की तुम्हाला तुमचा सगळ्यात महत्वाचा जो पॉइंट आहे, जो अनंत आहे, अनंत याचा अर्थ कळतो, ज्याला अंत नाही आहे, इन्फायनाईट, जिथं कशाचीच कमतरता नाही आहे. पण आपण तर कमतरतेमध्येच जगतो आहे. का? कारण त्या अनंताची आपली अजून भेट झालेली नाही. आज मी तो प्रयत्न केलेला आहे. बी पेरलेली आहे, उगवल्याशिवाय राहणार नाही. निसर्गाचा नियम आहे तो. तुमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आता ती कशी मॅनिफेस्ट होते ती आपण बघूया. मला खात्री आहे काहीतरी विलक्षण तुम्हाला जाणवणार आहे. आजचा एक्सरसाइज इतका महत्वाचा होता की तुम्ही जर माझ्याशी सिंक्ट असाल, जर तुम्ही ऐकलं असेल, काहीतरी फार विलक्षण तुमच्या जीवनामध्ये घडायला सुरुवात होणार आहे हे मात्र निश्चित. मित्रांनो, एकदा त्या अनंताला स्पर्श झाला की भान राहत नाही. किंवा खरंच मी तुमच्याबरोबर तिथंच होतो, मी काय नुसता तुम्हाला गाईड करत नव्हतो. I was there. तिथं जाऊन आल्यानंतर बोलावंसं पण वाटत नाही मला. एनिवे, यामध्ये राहण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जीवनामध्ये खरंच जर ट्रान्सफॉर्मेशन अपेक्षित असेल तर नुसत्या कन्व्हेन्शनल गोष्टी करून चालणार नाहीत. त्याचा स्रोत जो आहे तो आतच आहे. आणि म्हणूनच तुकोबा म्हणतात की तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. का जागा चुकलाशी? कारण तुला जे हवं आहे ते बाहेर सगळीकडे शोधतोयस. अरे तिकडे नाही आहे ते, ते आत आहे. आणि एकदा आत जाण्याची प्रक्रिया सुरू झाली, लाईफ will get transformed. आणि तुम्ही इतक्या इथं काय म्हणूया त्याला, अपेक्षेने आलेले आहात. कुछ तो होना चाहिए जिंदगी में, होगा, एवढी ग्वाही मी देऊ शकतो. उगीचच तुम्ही आलेले नाही. इथं एकही, इथं हा लहान मुलगा बसलेला आहे, त्याच्या मागे एक छोटी मुलगी आहे, इथं एक लहान मुलगा आहे, त्याला मी काय बोललेलो काहीही कळलेलं नाही आहे, पण ते उगीच बसलेले नाही आहेत. त्यांच्या जीवनामधली ही योजना आहे, तुमच्या सगळ्यांच्या जीवनामधली ही योजना आहे की तुम्ही आज इथं आहात, कारण काहीतरी भव्य दिव्य जीवनामध्ये घडण्याची योजना आहे, ती तुमच्यापर्यंत त्या निर्मात्यांनी आणून ठेवलेली आहे. ती स्वीकारायची की नाही हे तुम्ही ठरवायचं. म्हणून ज्यांना जरा जरी मी काय बोलतोय हे थोडंफार जरी कळत असेल तरी कोहम ते सोहम हे पुस्तक अवश्य वाचावं. कळलं नाही तरी वाचावं, कारण ते पुस्तक त्या अनंतातून आलेलं आहे. दिसताना या माणसातून आलेलं आहे ते नाही, कारण हा माणसाचा प्लगच आता त्या अनंतामध्ये आहे, या माणसामध्ये नाही आहे. तुमच्या सगळ्यांचे प्लग्स तुमच्यामध्येच आहेत, या माणसाचा प्लग अनंतामध्ये आहे. सो हे जे काय बोलतोय हा माणूस बोलत नाही, हा अनंत बोलतोय.
ते पुस्तक वाचायची देखील योजना असावी लागते, नाहीतर मी तुमच्या घरात येऊन वाचून दाखवलं तरी आत जाणार नाही. बघूया. तर माझ्या परीनं मी जिथं तुम्हाला घेऊन जायचं होतं तिथं आज घेऊन गेलेलो आहे. तो प्रकाश तुमच्या अंतःकरणामध्ये आज मी निर्माण केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना त्याचा लाभ हो एवढीच इच्छा आहे. माझ्याबरोबर 30 तारखेनंतर 9 दिवस ज्यांना राहायचं आहे ऑनलाईन ऋणानुबंधामध्ये, कारण तिथं असंच असणार आहे काहीतरी, एक एक लेअर आपण उलगडत जाणार आहे, आणखीन डीपर जाणार आहे आणि काहीतरी विलक्षण अनुभव येण्याच्या प्रोसेसमध्ये असणार आहे. ज्यांना ऋणानुबंधमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी तो जो QR code आहे, आता पूर्वीसारखं इथं बुकिंग करा वगैरे असलं काय राहिलेलं नाही आहे. आपण जरा मॉडर्न व्हायला लागलेलो आहे थोडे थोडे. त्या QR code हे करा आणि तिथं काय असेल ते बघा. प्रेरणा झाली आतून तर सहभागी व्हा, नाही झाली प्रेरणा अजिबात येऊ नका, कारण ती मग वेळ नाही आहे अजून तुमची. That is all. मला फार आनंद झाला टू बी विथ you. असेच एकत्र राहूया आणि आपल्यामधलं जे निर्गुण निराकार आहे त्याच्याशी ऋणानुबंध आता घडवूया. बाकी बहुत हो गई दुनियादारी. आणि ही जी लहान मुलं मला दिसत आहेत ना, लहान म्हणजे अगदी लहान नाही, ही जी तरुण मुलं मला दिसत आहेत, तरुण मुली मला दिसत आहेत, हे इथपर्यंत काहीतरी ऐकायला आलेत, काहीतरी जीवनामध्ये तुमच्या घडणार आहे, चांगलं घडणार आहे, एवढी खात्री मी तुम्हाला देतो. आणि पुन्हा सगळ्यांनी इथं आल्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद म्हणतो. Thank you, thank you so much.